पावसाळा सुरू झाला की पर्यटकांची पावलं ही सातारा जिल्ह्याकडे वळायला सुरुवात होतात. सातारा जिल्ह्यातील अनेक पर्यटन स्थळावर पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यापैकीच एक पर्यटन स्थळ म्हणजे आपण आत्ता उभे आहोत हा वजराई भांबवली धबधबा. हा धबधबा 3 टप्प्यामध्ये कोसळताना पाहायला मिळतो आणि अगदी कास पठारापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारा हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणामध्ये भारतातील सर्वात मोठा धबधबा म्हणून या धबधब्याची ओळख आहे. साधारण 1840 फुटावरून हा धबधबा कोसळत असतो आणि हे फेसाळणारं पाणी पाहण्यासाठी पर्यटक नेहमी इथं गर्दी करत असतात. एकूणच या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी गावापासून साधारण 2 किलोमीटर अंतर हे पाऊल वाटेनं चालत यावं लागतं आणि त्यानंतर या धबधब्याकडं पाहण्याचा मोह पर्यटकांना आवरत नाही. आणि एकूणच या धबधब्याच्या बाबतीत पर्यटक हे नेहमीच आकर्षित होत असतात. आता पावसाळ्यात सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस काही डोंगरी भागांमध्ये कोसळत असल्यामुळे साताऱ्यातील हा वजराई भांबवलीचा धबधबा आता पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळतंय. Omkar Kadam, Saam TV news, Vajrai, Satara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.